स्वप्न बघणं सोपं आहे, पण त्यासाठी संघर्ष करणं, स्वतःशी लढणं आणि कधी हार न मानणं हे फार अवघड आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे एका सतरा वर्षाच्या मुलाची कहाणी, जो भंगार विकून करोडपती बनला. ही गोष्ट तुला शिकवेल, जर तू मेहनत केलीस तर काहीही अशक्य नाही. मुंबईच्या एका झोपडपट्टीत जन्मलेला हा मुलगा साधा पण खूप मेहनती. वडील नाहीत, आईने एकटीने त्याला लहानाचं मोठं केलं. शाळा फक्त चौथीपर्यंत शिकला, पण त्याला माहित होतं की शिक्षण नसतानाही मेहनत केल्याशिवाय आयुष्य बदलत नाही. दररोज तो सकाळी उठून भंगार उचलायला जात असे. लोक त्याला म्हणायचे, असं काम करून काय मिळणार? पण त्याला कुणाची काळजी नव्हती. तो फक्त आपलं काम करत होता. पैसे कमी, जेवण अनियमित, पण त्याचा आत्मविश्वास कधी कमी झाला नाही. कोणी मदत केली नाही, पण त्याने ठरवलं की तो मोठा होईल. दिवसेंदिवस मेहनत वाढवली, भंगार गोळा करण्यासाठी नवीन मार्ग शोधले. कधी कचऱ्यापासून काही गोळा केला, कधी जुन्या गोष्टी विकल्या. शेतीत किंवा रस्त्यावर भटकणाऱ्या भंगार विक्रेत्यासोबत काम केलं आणि काही पैसे जमवले. एका दिवशी त्याने छोटे व्हॅन खरेदी केलं, त्यामुळे तो जास्त भंगार गोळा करू लागला. हळूहळू त्याचं काम वाढलं, लोक त्याच्याकडे विश्वास ठेवू लागले. आता तो फक्त भंगार विकत नाही, पण त्याचा स्वतःचा व्यवसाय आहे. पाच कामगार त्याच्यासाठी काम करतात, महिन्याला लाखो रुपये उलाढाल करतो. ही कथा आपल्याला शिकवते, कठोर परिश्रम आणि चिकाटी असली तर गरिबी आणि अपयश काहीही थांबू शकत नाही. शिक्षण नाही तरी स्वप्न पूर्ण करू शकतो, पण मेहनत आणि निश्चय हवा. कोणत्याही अडचणीत हार मानू नका, सतत प्रयत्न करा. तुमच्यातला विजेता जागा, फक्त त्याला बाहेर येण्याची गरज आहे. भाऊ, जर हा मुलगा भंगार विकून करोडपती झाला तर तूही तुझ्या आयुष्यात काहीही साध्य करू शकतोस. आजपासूनच मेहनत सुरू कर, स्वप्न पाहायला थांबू नकोस, ते पूर्ण करण्यासाठी लढ. तुमच्या संघर्षाला कधीही कमी लेखू नका, कारण संघर्षाशिवाय यश मिळत नाही.